आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेतली या भेटी दरम्यान त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत दिनांक वीस जानेवारी रोजी मुंबईकडे मनोज जरांगे पाटील लाखो मराठा समाज बांधव घेऊन जाणार असून त्यांच्या या आंदोलनाला सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा देत आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे मोठ्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या वीस तारखेच्या आंदोलनाला सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचे आहे अशा सूचना यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटी दरम्यान माझे खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे तसेच सरकारने आता या शेतकऱ्यांच्या गोरगरीब नागरिकांचा व मराठा समाजाचा अंत न पाहता त्वरित मराठा आरक्षण जाहीर करावे असा सल्ला सुद्धा यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिला आहे आजपासून माझा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याचा दौरा सुरू झालेला आहे आज सकाळीच धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ट्रॅक्टर मोर्चा झाला आणि तो मोर्चा संपवून जाफराबादकडे जात असताना मनोज जनागरी पाटील आज गावी आहेत असं समजलं आहे म्हणून आज त्यांची भेट घेतली कारण त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला पहिल्यापासून पाठींब्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतली त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान मी तिथे येऊन त्यांच्या ते तब्येतीची चौकशी करून गेलो अनेक ठिकाणचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते शिवाय त्यांची ज्यावेळी प्रकृती ढासळली होती त्यावेळी माझी दराबद्दल पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बावीस दिवसाची पदयात्रा चालू होती ती सुद्धा खंडित केली आणि त्यांचं उपोषण संपल्यानंतरच मग पुन्हा ती पदयात्रा मी पूर्ण केली होती कारण शेवटी ज्यांच्यासाठी ते आरक्षण मागत आहे ते हा सगळा शेतकरी समाज आहे आणि मी शेतकरी समाजाचं नेतृत्व करतो आहे त्यामुळं आप एक मोठा घटक या शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा मराठा समाज त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते त्यावेळी शेतकऱ्याचा नेता म्हणून त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे त्या कर्तव्य भावनेतून ह्या आंदोलनाला कायमच पाठिंबा देण्याची किंवा पूरक अशी भूमिका घेण्याचं आमचं धोरण पहिल्यापासून आहे वीस तारखेला धरंगे पाटील मुंबईकड अंतरून निघणार आहेत त्याही आंदोलनाला आमचा पाठिंबा ते हो, असेल आणि स्वाभिमानीचे कार्यकर्ते ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा सूचना आम्ही दिलेल्या वीस तारखे अगोदर तुम्ही आता सरकारला का काय सांगणार सरकारला माझं सांगणं एवढंच आहे की तर आमचं बघू नका आणि विषयाची परीक्षा घेऊ नका ही आग आहे हात घालायला गेला तर हात भाजल्याशिवाय राहणार